सुरेखा कोमलसिंग पाटील, गाव वेरुळी बुद्रुक. अं, ह्या ठिकाणी मी सतरा महिला बचत गटांची मॉनिटरिंग करते. हे मॉनिटरिंग करत असताना सतत माझ्या मानधनाची छेडछाड केली आहे. त्याबाबत मी आठ महिन्यापासून फिरून तालुका तर जिल्हापर्यंत आणि आमदार तर मंत्रीपर्यंत आजपर्यंत माझे सगळे निवेदन दिले गेले आहे. तरी पण आज मला कुठलाही त्याबद्दलचा अं, न्याय मिळालेला नाही आहे. आणि परत तो न्याय मिळण्याची जे वेळ आली तर तो मिळू नये, काही उघडकीस येण्यासाठी तर काही अ, महिलांना लावून कोण कर्मचारींनी त्याच्यामागे कोणी ते स्पष्ट आजपर्यंत नाही आहे. पण यांनी मला तालुक्याची मीटिंग कॅन्सल करून लोहारी या संकेतस्थळावर बोलून सगळ्या महिला माझ्यावर तुटून पडून एक कुठल्या तरी महिलेचा त्या समाजाचा वापर करून माझ्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आज एकदम खोटा चुकीचा असा आहे. आणि आज जेवढ्या महिला माझ्यासोबत उभ्या आहे या सगळ्या हरिजन समाजाच्या आहेत, ह्या माझ्या साक्षी आहेत.
नमस्कार, माझं नाव कोमल अरुण जावळे, राहणार राणीचे बांबरूड. मी परिवर्तन प्रभाग संघामध्ये क्लस्टर विभागावर ते कृती संगम सखी म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडे आरोग्याचे कामं असतात, पण आमच्या तालुक्यामध्ये कार्यरत असलेले अनिल हरी बडगुजर यांनी ऑफिसच्या नावाखाली माझ्या अकाउंटला दोन तीन वेळेस पैसे बारा बारा हजार रुपये असे दोन तीन वेळेस पाठवले आणि मला सांगितलं की मॅडम ते ऑफिसचं बिल आहे, मला पे करा. मी ते फोन पेने पे केले त्यांना. आणि जेव्हा त्यांना मी ह्या गोष्टीचा विरोध केला की माझ्या अकाउंटचा गैरवापर करायचा नाही, माझ्या अकाउंटला शासनाचे पैसे, माझ्या पगाराव्यतिरिक्त शासनाचे पैसे टाकायचे नाही, तर त्यांनी या गोष्टीचा राग मनात ठेवून माझं मानधन कपात केलं. माझं चार महिन्याचं मानधन त्यांनी चौदा हजार रुपये कपात केलं व मला कामावरून काढण्याच्या धमक्या देण्यात आल्या. या सर्व गोष्टींचा आम्ही सतत जिल्ह्यावरती पाठपुरावा करत असल्यामुळे आणि यांचं पितळ उघडं पडत असल्यामुळे वरिष्ठ अधिकारी यांना सपोर्ट करताय आणि आम्हाला आजपर्यंत कुठलाच न्याय देत नाहीये आणि आम्हाला सारखं आठ महिन्यापासून दहा महिन्यापासून फिरवा फिरवीचे उत्तरं देत आहे. आम्ही गाव पातळीपासून तर मुंबईपर्यंत अर्ज फाटे करून
अंडर आहे. गेल्या नऊ महिन्यापासून तिला जे मिळत असलेलं मानधन या अधिकाऱ्यांनी तिच्यावर दाव ठेवून तिचं मिळणारं मानधन अठ्ठेचाळीस हजाराचं मानधन तिला आजपर्यंत देण्यात आलेलं नाही. तिने प्रत्येक ठिकाणी पाठपुरावा केलाय. तिने आमदारापासून मंत्र्यांपर्यंत आणि प्रकल्प अधिकाऱ्यापासून तर सीओ पर्यंत ती पोहोचून गेलेली आहे. पण हे सगळं करत असताना तिचं तिच्या माध्यमातून सगळ्या प्रकरणाची चौकशी लागेल आणि प्रकरण भ्रष्टाचाराचे प्रकरणं उघडकीस येतील या हेतूने तिला मीटिंगच्या ठिकाणी बोलवण्यात आलं. तिच्याबरोबर तिच्या गावच्या सुद्धा महिला होत्या, पण काही ठराविक महिलांना हाताशी घेऊन तिला शिवीगाळ करून तिच्यावरच अट्रॉसिटीचा गुन्हा यांनी दाखल केलेला आहे. मी निषेध करते या सरकारचा, ज्यांनी फक्त लाडकी बहीण योजना इथे फक्त जाहिरातीने आणलेली आहे आणि ही जी लाडकी बहीण आहे तर हिला हिच्या भावाने न्याय दिला पाहिजे. हिचा भाऊ म्हणजे इथला आमदार आहे आणि त्या आमदाराने नाव न्याय देणं हे त्यांचं कर्तव्य आहे. पण या बहिणीला गेल्या नऊ महिन्यापासून ती सगळ्यांकडे फिरत असताना तिला तिच्यावर अन्याय होतोय आणि तिला न्याय मिळत नाहीये. आता अट्रॉसिटीज होत असताना या सगळ्या महिला तिच्या बरोबर होत्या. एकही म्हणते, सगळ्या जणी म्हणतात की कुठलेही जातीवाचक अर्वाच्य बोलण्यात आलेलं नाही, पण कर्मचारी आणि प्रशासन अशा ठराविक महिलांना हाताशी घेऊन ज्या महिला प्रामाणिकपणे मेहनतीने काम करतायत आणि त्यांच्या न्यायासाठी हक्कासाठी मांडणं करतायत त्यांच्यावरच अट्रॉसिटीचे गुन्हे दाबून महिलांचं तोंड बंद करण्याचं काम हे प्रशासन आणि शासन करत आहे. मी या शासनाचा आणि प्रशासनाचा निषेध करते.